सगळ्यांना तर बघा आमच्या घरी आज आमरस आहे. मस्त असे आंबे आणलेत रसाचे मी. तर बघा आता मी ह्याचा पाच आंब्याचा रस करणार आहे. तर हे आंबे असे अगोदरचा रस करून घ्यायचा. हा हाताचाच मिक्सर आहे म्हणायचं. सगळे आंबे मी असे करून घेणार आहे आधी आणि मग मिक्सरमधून काढायचं.
अचानक अंगावर पाणी पडलं ना म्हणून जायला लागलो. हातातनं भोजनचं ताट निसटलं. ताटामागं ते चांगलं काम करायला जाताना असं काय घडलं ना तर हा अपशकुन आहे. स्वप्नाला सुद्धा नाही चाहूल जेव्हा गौरीनं कॉलेजात टाकलं पहिलं पाऊल.
आम्ही लहानपणी काय करायचो, आमच्या आईने असा आमरस केला का, म्हणजे असा आमरस करायला लागली, एक मिनिट स्टॉप कर. आमच्या आई असा आमरस करायला लागली का आम्ही काय करायचो, ह्या कातडं ठेवलेलं पिळून पिळून बाहेर जायचो आणि चोकत बसायचो. कातडं कातडं खायचो. परत कोय असते का ती कोय ही केलेली पण आम्ही खात बसायचो जाऊन. ह्याचा थोडासा असा चीक जास्त आहे का असा पिळून काढायचा. आणि मिक्सरवर आमरस करण्यापेक्षा हाताने आमरस केलेला खूप छान होतो असा. आणि ह्याला काय म्हणतात, केशर आंबा का काय का तो आहे, खूप छान असा लागतो हा आमरस. तर चला मी आता चपात्या आणि पुऱ्या बनवणार आहे थोड्याशा, कारण शंभूच्या पप्पाला पुऱ्या आवडतात बरं का, पण त्यांना परत काय होतंय ना जळजळ होते. तर लेकरांसाठी आणि सगळ्यांसाठी थोड्या थोड्या पण थोड्याशा चपात्या आणि थोड्याशा पुऱ्या बनवणार आहे आणि वरण भात आणि थोडासा बटाटा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
पण म्हणा बरं का, पण तुमच्यासारखा मऊ काळजाचा माणूस शोधून सुद्धा सापडायचा नाही बघा.
तर या सगळेजण आमरस खायला. तर हे बघा विलायची थोडीशी मिक्सरमध्ये काय होतं ते विलायची म्हणजे ह्याचा काजू आणि बदाम पण थोडंसं टाकणार आहे. तर काजू बदामाचा लय भुगा होतो ना, त्याच्यामुळं गलासात कुटून काजू बदामाची पेस्ट करून टाकणार आहे. तर थोडीशी साखर भरडून टाकली, ओली असल्यामुळं आता हे काय पाण्याने मिसळून टाकले. आणि हे हे काजू बदामाची पेस्ट आहे.
तेजू मगाशी तिच्या घरी दिसली. तुम्ही दोघी तिच्या घरी.
जे झालं ते झालं.